अहो, नरेंद्र मेहतानी आम्हाला शिकवू नये. नरेंद्र मेहता मेहता बेहता या लोकांनी आम्हाला शिकवू नये मराठीचं काय करायचं ते. आज तुम्ही परवानगी न घेता त्या मोर्चाला सपोर्ट करताय. आज इकडचा आमदार म्हणून मराठी माणसाला सपोर्ट करायला नरेंद्र मेहता इथे पाहिजे होता. आज पोलिसांनी आज पोलिसांनी आमच्या टाकलं, मोर्चाला संरक्षण दिलं. आज मराठी माणसाची किती गळचेपी करणार? आज मराठी माणसाच्या रेट्याला सरकार पण घाबरलंय, पोलीस पण घाबरलंय. आम्ही मोर्चा काढलेला आहे.
अविनाश अजूनही ताब्यात आहे.
ही धडप ही पोलीस दडपशाहीने हे तुमचं आंदोलन पूर्णपणे दबावामध्ये तोडू पाहत आहे का?
अहो, मराठी विषयी दडपशाही आम्ही कदापि सहन करणार नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहोत आम्ही. हा मोर्चा आम्ही ठरवला तसाच निघालेला आहे आणि चालू आहे मोर्चा.
मराठीसाठी लढणाऱ्यांची तुलना दहशतवाद्यांशी केली जाते.
मंत्री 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 प्रताप सरनाईक इथे येत आहेत. प्रताप सरनाईक
आशिष शेलार दहशतवाद्यांशी तुलना करतात मराठीसाठी लढणाऱ्यांची.
अहो, त्या झोलारचं काय ऐकता तुम्ही? ते तिकडे गुजरात आणि केंद्रात ते पाय चाटणारे ही लोक आम्हाला महाराष्ट्रात नको आहेत. आता हिंदी सक्तीपासून आजच्या मोर्चाला जी काही बंदी केलेली आहे, मराठी माणसाला दडपण्याचा हा जो काही विषय चाललेला आहे, मराठी माणूस एकत्र झालेला आहे आणि ही एकजूट आता फार मोठा.
ज्या सरकारने विरोध केला ज्या सरकारने विरोध केला त्यांचेच मंत्री प्रताप सरनाईक आता सहभागी होत आहे मोर्चात.
मंत्री प्रताप सरनाईक येत आहेत. प्रताप सरनाईक इथे येत आहेत. मंत्री प्रताप सरनाईक.
अहो, हे हास्यास्पद आहे. सकाळी सरनाईक साहेब म्हणले की गृहमंत्र्याची परवानगीच नाहीये मोर्चाला पोलिसांना असं काही सांगण्याची. जर परवानगी नव्हती तर सस्पेंड करून टाका पोलिसांना. आज गृहमंत्री सांगितल्याशिवाय पोलीस पोलीस स्टेशनमध्ये तरी बाहेर पडतो का? हा सगळा खोटा बेबनाव आहे. जर असं अशी गोष्ट होती तर प्रताप सरनाईक यांनी सकाळी मुख्यमंत्र्यांशी बोलून ह्या मोर्चाला परवानगी आणली पाहिजे होती.
या या मीरा रोडमध्ये मराठीला अठरा टक्के मराठी आहेत आणि फक्त मतांपुरतं पाहिलं जातं.
मराठ्यांवर दडप दडपशाही होते, मात्र मुख्यमंत्री
मराठी कुठेतरी बाजूला गेले जातात. सामान्य जनते देखील आम्ही प्रतिक्रिया घेतल्यात. बरेच सामान्य ज्यांचा कुठल्या पक्षाचा संबंध नाही असे मराठी लोक
अहो, ज्यांचा कुठलाही पक्षीय संबंध नाही त्या मराठी भगिनी, मराठी भाऊ आमचे रस्त्यावर आलेले, त्यांना अटक केली आहे. आज ही कुठली दडपशाही आहे?
आणि आणि
मराठीसाठी, केवळ मराठीसाठी रस्त्यावर येणारी जनता तुम्हाला जर महागात पडत असेल तर आता मतपेटीतनं दाखवू.
मराठी लोकांवर इथे दडपशाही होते, पण मुख्यमंत्री म्हणतात की.
या मीरा रोडमध्ये आता.
दरम्यान एक मोठी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पोलीस महासंचालकांकडे नाराजी व्यक्त केली आहे. मोर्चाला परवानगी नाकारल्यामुळे फडणवीसांनी नाराजी व्यक्त केल्याची माहिती सूत्रांनी आपल्याला दिली आहे. परवानगी का नाकारली थेट विचारणा केली आहे. फडणवीसांकडून डीजींना ही विचारणा करण्यात आली आहे. त्याचबरोबर सरकारची बदनामी करण्याचा हेतू होता का असा देखील सवाल फडणवीसांनी उपस्थित केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश फडणवीसांनी दिले आहेत. दरम्यान आपण बघतोय की फडणवीस चांगलेच संतापलेले दिसत आहेत, नाराज झालेले दिसत आहेत, कारण थेट नाराजी त्यांनी व्यक्त केल्याची माहिती सूत्रांकडून मिळते.
जुई जाधव आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत जोडल्या गेल्या. जुई, नेमकं काय घडतंय?
आपण पाहतोय सौरभ की आज मीरा रोडमध्ये मनसेने मोर्चाचं आयोजन केलं होतं. हा मोर्चा मराठी माणसासाठी निघणार आहे असं वारंवार मनसेकडून सांगण्यात आलं होतं. मात्र या मोर्चाला पोलिसांनी परवानगी नाकारली. त्या व्यतिरिक्त जे कोणी मनसेचे नेते या मोर्चामध्ये सहभागी होणार होते त्यांना देखील पोलिसांनी नोटीस पाठवल्या आणि बाहेर पडू नका ह्या नोटीस पोलिसांकडून पाठवण्यात आल्या होत्या. मात्र ज्या क्षणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विधान भवनात आले, त्यांनी माध्यमांशी संवाद साधला तेव्हा ते असं म्हणाले की रूट जो आहे मनसेने निवडलाय तिथे कायदा आणि सुव्यवस्था उपस्थित होऊ शकते, त्याच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ शकतात, म्हणून रूट बदलण्यासाठी आम्ही त्यांना सांगितलं आहे, पण मनसे ऐकत नाहीये. मात्र मात्र आता पोलीस महासंचालक यांच्याकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी अहवाल मागवला आहे. तो अहवाल म्हणजे की मोर्चासाठी परवानगी का नाकारली, कोणी नाकारली आणि मोर्चासाठी परवानगी नाकारून सरकारला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातोय का आणि ते कोण करत आहे, या सगळ्याची माहिती तातडीने पोलीस महासंचालकांकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पाठवली आहे. आपण पाहतोय की मोर्चाला परवानगी नाकारल्यापासूनच मनसैनिक असतील, शिवसैनिक असतील, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे जे आमदार आहेत त्यांचे नेते हे सरकारला दोष देत आहेत की सरकारने परवानगी नाकारली, सरकार घाबरलं आहे या मोर्चाला. मात्र सरकारला बदनाम करण्याचा कोणाचा कट आहे ही माहिती आता देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस महासंचालकांकडे मागवली आणि तीव्र नाराजी देखील त्यांनी व्यक्त केली आहे परवानगी नाकारल्याबद्दल. सौरभ.
निश्चितच जुई, यावर लक्ष ठेवून असतात, त्या संदर्भातले अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद. आपण बघतोय फडणवीसांनी पोलीस महासंचालकांकडे उघड नाराजी व्यक्त केली आहे. सूत्रांची माहिती आपल्यापर्यंत पोहोचते. मोर्चाला परवानगी का नाकारली हा थेट सवाल विचारलेला आहे आणि परवानगी नाकारल्यामुळे फडणवीसांनी संताप देखील व्यक्त केलेला आहे. परवानगी का नाकारली अशी विचारणा फडणवीसांनी थेट डीजींना केलेली आहे आणि सोबत एक सवाल देखील त्यांना उपस्थित केलाय. सरकारची बदनामी करण्याचा हेतू होता का असा सवाल फडणवीसांनी केलेला आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान या सगळ्याची चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश फडणवीसांनी दिलेले आहेत. त्यामुळे आपण एकीकडे बघतोय की या सगळ्याचा दोष कुठेतरी सरकारवर येताना बघायला मिळतोय, कारण मनसेचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत, थेट सरकारवर टीका करतायत.
ही आमची लोक, मराठी लोक, ही पक्षाची पण नाहीत, अशी मराठी माणसं जेव्हा रस्त्यावर उतरली, आमच्या बरोबरीने उतरली, तेव्हा सरकार सुद्धा झुकलं आणि पोलीस सुद्धा झुकले आणि संपूर्ण मुंबईत, महाराष्ट्रात आता मीरा रोडमध्ये लोक येतील.
आपण बघतोय संपूर्ण मुंबई आणि महाराष्ट्रातनं आता या ठिकाणी मीरा रोडमध्ये लोक येणार असं सांगितलं जात आहे. कॅमेरा पर्सन अरविंद मोरेसह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, मुंबई.
दरम्यान आपण बघतोय.